अलीकडेच पक्ष सोडून गेलेला काँग्रेसचा बडा नेता सोनिया गांधींकडे रडला. मला जेलमध्ये जायचं नाही असं सांगत तो नेता रडत होता, असा गौप्यस्फोट राहुल गांधींनी शिवाजी पार्कमधल्या सभेत केला. पक्ष बदलण्यासाठी विरोधकांना भीती दाखवली जाते असंही त्यांनी सांगितलं. ज्या शहरामधून महात्मा गांधींनी इंग्रजांना भारत छोडोचा नारा दिला होता त्या शहरातून भाजप छोडोचा निर्धार पवारांनी केलाय. भाजपा छोडो या निर्धारासाठी सगळे एकजूट होतील असा विश्वास पवारांनी व्यक्त केला. पंतप्रधान मोदी म्हणजे खोटारडेपणाची फॅक्टरी आहेत अशा शब्दांमध्ये राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांनी जोरदार हल्ला चढवला. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत ते बोलत होते. मोदींना हरवायला नाही तर संविधान वाचवायला आणि देशामध्ये फूट पाडणाऱ्या विचारधारेला हरवायला एकत्र आलोय असं यादव म्हणाले. राहुल गांधींनी शिवाजी पार्कवर क्रेनमधून उद्धव ठाकरेंनी छत्रपती शिवरायांना पुष्पहार घातला तर राहुल गांधींनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर हार फुलं अर्पण करत नमस्कार केला. राहुल यांच्याबरोबर प्रियांका गांधींनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर दर्शन घेऊन आदरांजली वाहिली. आपकी बार भाजप तडीपार असा नारा उद्धव ठाकरेंनी शिवाजी पार्कमधल्या इंडिया आघाडीच्या सभेतून दिला. संविधान बदलण्यासाठी भाजपला 400 पार हवंय असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. तर भाजप एक फुगा आहे आणि यामध्ये हवा भरण्याचं काम आम्हीच केलं, आता भाजपच्या डोक्यामध्ये हवा गेली असं उद्धव ठाकरे म्हणाले.
मला जर मी विसरलो नसेल तर आनंद कुमार हेगडे.
राहुल गांधींच्या सभेला उद्धव ठाकरे उपस्थित राहणं हा शिवसेनेसाठी काळा दिवस आहे अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. ज्या राहुल गांधींनी सावरकरांवर टीका केली त्याच राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसलेत.
आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं, त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला.
आता गर्व से कहो हे कसं म्हणणार असा सवाल शिंदेंनी विचारला. नाशिकच्या जागेवरून महायुतीत जुंपण्याची शक्यता आहे, कारण नाशिक लोकसभेच्या जागेवर अजित पवार गटानं दावा केलाय. या जागेबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असल्याचं मंत्री छगन भुजबळांनी सांगितलं. त्यामुळे शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंचा पत्ता कट होणार या चर्चांना आता पुन्हा उधाण आलंय. मविआतील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये आणि अशामध्येच आता नाशिक दिंडोरी मतदारसंघात माकपनं दावा केला. माकपचे माजी आमदार JP Gavit यांनी दिंडोरीतून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. माकपनं आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सातत्यानं लढा दिलाय, त्यामुळे इथली जनता माकपच्या पाठीशी असल्याचा दावा गावितांनी केलाय. महायुतीतला माढा लोकसभा निवडणुकीचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबाच्या भेटीला गिरीश महाजन गेले आणि तिथे दोघांमध्ये बंद खोलीमध्ये चर्चा झाली. माढ्याच्या निंबाळकरांना तिकीट दिल्यानं मोहिते पाटील नाराज आहेत, तर मोहिते पाटीलांची नाराजी मोठी आहे. वरिष्ठ नेत्यांशी बोलून निर्णय घेतला जाईल असं गिरीश महाजन म्हणाले.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानं नाराज असलेले रामराजे नाईक निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यामध्ये अकलूजमध्ये डिनर डिप्लोमसी झाली. या बैठकीला शिवसेनेचे माजी नेते संजय कोकाटेही उपस्थित होते आणि या भेटीनंतर माढ्यामध्ये राजकीय भूकंपाचे संकेत मिळतात. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून आमदार राम सातपुते यांचं नाव जवळपास निश्चित झालंय. काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे आणि भाजप आमदार राम सातपुते यांच्यामध्ये लढत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता सोलापूरमध्ये ताई विरुद्ध भाऊ लढत होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाजीराव आढळराव पाटील शिरूरमधून घड्याळ चिन्हावर लढणार आहेत आणि त्यासाठी ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार हे जवळपास निश्चित आहे आणि त्याचा मुहूर्तही ठरल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आढळराव पाटील 21 किंवा 22 मार्चला उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करतील अशी सूत्रांची माहिती आहे. शिवसेना ठाकरे गटाला नंदुरबारमध्ये धक्का बसलाय. ठाकरे गटाचे विधान परिषदेचे विद्यमान आमदार आमशा पाडवींनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पाडवींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी पाडवींच्या कार्यकर्त्यांनीही शिंदे गटामध्ये प्रवेश केला. राज्यात 6 ठिकाणी निवडणूक लढणार असल्याचं स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टींनी सांगितलं. हातकणंगले, कोल्हापूर, सांगलीसह एकंदर 6 ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढणार असल्याचं ते पिंपरीमध्ये कार्यकर्ता बैठकीत म्हणाले. मविआची धोरणं पटली नसल्यानं 2022 मध्येच वेगळे झालो होतो आणि त्यानंतर स्वतंत्र लढायचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रपूर लोकसभेसाठी काँग्रेसनं तेली समाजाचा उमेदवार द्यावा यासाठी तेली समाज आता एकवटलाय. आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या तिकिटासाठी कुणबी समाजाकडून लॉबिंग सुरू आहे आणि त्याला तेली समाजाकडून हे उत्तर मानलं जात आहे. 2019 लोकसभा निवडणुकीआधी विनायक बागणे या तेली समाजाच्या उमेदवाराला दिलेलं तिकीट काँग्रेसनं ऐनवेळी नाकारलं होतं. महाविकास आघाडीचे लोकसभा जागा वाटपावर ठरल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सांगितलंय. आज किंवा उद्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात घोषणा होणार असल्याचं ते म्हणाले. काल झालेल्या बैठकीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल झाल्याची माहिती त्यांनी दिली. आपण पुन्हा येऊ म्हटलं होतं, 2.5 वर्षांनी का होईना पुन्हा आलो आणि 2 पक्ष फोडून आलो असा टोला फडणवीसांनी विरोधकांना लगावला. तर उद्धव ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस नसती तर काय झालं असतं या प्रश्नावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संजय राऊत यांच्यामध्ये जुंपली. काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तक प्रकाशनामध्ये बोलताना काँग्रेस नसती तर भारताचं विभाजन झालं नसतं असं फडणवीस म्हणाले आणि यावर काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे 2 तुकडे बाप जन्मात झाले नसते असं उत्तर राऊतांनी दिलं.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातल्या देगावमध्ये शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकरांच्या गाडीवर हल्ला झाला. एका लग्न सोहळ्यासाठी ते गेले असताना त्यांच्या गाडीवर काही तरुणांनी दगड मारून गाडीच्या काचा फोडल्या. मराठा आंदोलकांनी कल्याणकर यांच्या गाडीवर हल्ला केल्याचा संशय आहे. मराठा आंदोलन पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीमध्ये कितीही ईव्हीएम लागल्या तरी त्या लावायची तयारी प्रशासनानं केल्याचं नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी झी 24 तासशी बोलताना सांगितलं. आरक्षणासाठी मराठा समाजानं नवं हत्यार उपसलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून किमान 10 उमेदवार उभे करण्याचा निर्णय नांदेडमध्ये घेण्यात आला आहे. हिंगोली जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणुकीसाठी आता सज्ज आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितलंय, निवडणुकीमध्ये 1000 उमेदवार आले तरीही निवडणुका व्यवस्थित पार पाडल्या जातील असा विश्वास यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. अकोला जिल्ह्यातल्या 18,75,637 मतदार लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यंदा जिल्ह्यामध्ये 18 ते 19 वयोगटातील 25,963 नवीन मतदार जोडले गेलेत. मतदान प्रक्रियेसाठी 2056 मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं अकोला जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व सभापतींनी त्यांची वाहनं सरकारकडे जमा केली. तसंच जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समित्यांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची वाहनं जिल्हा परिषदेच्या आवारात लावली. निवडणूक जाहीर झाल्यापासून 72 तासांच्या आत जाहिराती हटवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले होते आणि या पार्श्वभूमीवर भंडाऱ्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेनं होर्डिंग्ज, बॅनर्स, राजकीय पक्षांचे झेंडे उतरवायला सुरुवात केली. प्रशासनानं पदाधिकाऱ्यांकडची शासकीय वाहनं जमा करण्यास सांगितलेली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 19 एप्रिलला लोकसभेसाठी मतदान होत आहे आणि यासाठी जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पथकं तैनात करण्यात आली आहेत. आचारसंहितेची अंमलबजावणी तसंच निवडणूक खर्च तपासण्यासाठी विविध पथकं तयार करण्यात आली आहेत. एकंदरीत मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन आता पूर्ण सज्ज झालंय.
आणि त्याच्यासाठी दक्ष 6 जूनपर्यंत संपेल. आपल्याकडे 6 16.
वर्धा जिल्ह्याच्या काही भागाला अवकाळी पावसासह गारपिटीनं तडाखा दिला. पुलगाव, वायफळ शिवारामध्ये अंदाजे 10 मिनिटं लहान गारा पडल्या. अवकाळी पाऊस तसंच गारपीट आणि जोरदार वाऱ्यामुळे गव्हाचं नुकसान झालं. उन्हाळी पिकांना सुद्धा फटका बसला. वाशिमच्या मंगरुळपीरमध्ये अवकाळी पावसामुळे लग्न मंडप उडून गेला. वनवसा गावामध्ये वादळी वाऱ्यासह अचानक जोरदार पाऊस झाला. यामुळे वऱ्हाडी मंडळींची तारांबळ उडाली. गावातील काही घरांवरचे टीन पत्रे उडाले, विजेचे खांब वाकले तर गहू, हरभरा पिकांसह फळबागांचं प्रचंड नुकसान झालं.
वाशिम जिल्ह्याचं तापमान आठवडाभरापासून 39 अंशांवर पोहोचलं असताना जिल्ह्यातल्या शेलू बाजार, इंझोरी आणि पोहा परिसरामध्ये आणि इतर ठिकाणी अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे उकाड्यानं हैराण नागरिकांना दिलासा मिळाला. मात्र या पावसानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कल्याणच्या काळा तलावामध्ये अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून तलावाचं सुशोभीकरण करण्यात आलंय. मात्र बेजबाबदार नागरिकांनी तलावामध्ये प्लास्टिकच्या वस्तू फेकून कचरा पसरवलाय. महापालिकेनं याकडे लक्ष देऊन बेजबाबदार नागरिकांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. जीवनाचा अंतिम प्रवास जिथून सुरू होतो त्या स्मशानभूमीमध्ये नांदेडमधल्या एका जोडप्यानं चक्क वैवाहिक आयुष्य सुरू केलं. यामुळे जिथं हंबरडे ऐकू येतात तिथं बँडबाजाचा आवाज घुमला. देगलूरमध्ये हा अनोखा लग्न सोहळा झाला. मसणजोगी समाजातील कोंडपल्ली कुटुंब या स्मशानभूमीमध्ये राहून उदरनिर्वाह करतं. त्यांच्या मुलीचा विवाह या ठिकाणी संपन्न झाला. नाशिकमध्ये औरंगाबादकर सभागृहामध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन कार्यक्रम पार पडला. डॉक्टर कैलास कमोत लिखित फुल्ला माळ्याचा मळा या पुस्तकाचं प्रकाशन झालं. साहित्यिक रावसाहेब कसबे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्य सरकारनं महिलांना एसटी बसमधून अर्ध्या तिकिटामध्ये प्रवासाची सुविधा दिली आणि या महिला सन्मान योजनेला काल एक वर्ष पूर्ण झालंय. वर्षभरामध्ये एसटीतून महिला प्रवासी संख्येमध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. यामधून एसटी महामंडळाला तब्बल 152 कोटींचं उत्पन्न मिळालंय. खास करून सण उत्सव काळामध्ये देवदर्शनाला एसटीनं जाण्याचं प्रमाण सुद्धा वाढलंय.